नमस्कार सर्वांना, जीवन आहे सुंदर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत छान अशी दोडक्याची भाजी. आज ही भाजी आपण कोणतेही मसाले न वापरता करणार आहोत. मटण मसाला, घरगुती मसाला, काळा मसाला किंवा मिरची पावडर, इतर कुठलेही मसाले न वापरता ही भाजी करणार आहोत. त्यासाठी फक्त लसूण, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर हेच पदार्थ आपण घेणार आहोत. छान असा दोडका मस्त साल काढून चिरून घेतलेला आहे. आता हे जे पदार्थ काढलेले घरगुतीच आपण सगळे लसूण, मिरची आणि खोबरं आणि कोथिंबीर हे एकदम एकत्रच बारीक करून घेऊया. छान तेल तापलं की त्या तेलामध्ये 2 तमालपत्र आणि थोडासा खडा मसाला एवढंच ॲड करायचा आणि मोहरी, लाल तिखट वगैरे कोणतंही घालायचं नाही या भाजीला. आणि आता बारीक केलेले सगळे पदार्थ त्या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. बघा, रोज रोज लाल चमचमीत तिखट जेवण ज्यांना आवडत नसेल किंवा भाजी आवडत नसेल त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे ही भाजी. ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नसेल असे सुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी बनते. त्यामध्ये आता कलरसाठी थोडीशी हळद घालून घेऊ, कारण आपण मसाले वापरणार नाही कोणतेच. मस्त हळद मिक्स करायची आणि आता हा धुवून घेतलेला दोडका त्यामध्ये ॲड करायचा. दोडका ॲड करून झाला, मस्त एकदा हलवून घ्यायचं, सगळे मसाले त्याला लागले पाहिजेत. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. एकीकडे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचे. अशा भाज्यांमध्ये शक्यतो गरम पाणीच वापरायचं. मस्त एकजीव करून घेतलेला दोडका आता त्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया आपण. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार पाणी घालू शकता, कुणाला कमी किंवा कुणाला जास्त जसं लागत असेल तसं. पातळ भाजी थोडीशी आवडत असेल तर जास्त घाला, परंतु मी थोडीशी घट्टच भाजी बनवणार आहे आज, त्यामुळं थोडंच पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. अगदी घरगुती साहित्यात छान अशी भाजी होती. वरून हिरवी कोथिंबीर टाकली थोडीशी चिरून. आता गॅस मोठा करून फास्ट आचेवरती एक उकळी काढून घ्यायची त्याला, आणि उकळलं की गॅस एकदम लो करायचा, लो किंवा मीडियम ठेवला तरी चालेल. आणि झाकण ठेवून ही भाजी 10 मिनिटं शिजवून घ्यायची. एकदम झटपट पद्धतीने ही भाजी तयार होते, खायलासुद्धा तेवढीच रुचकर आणि हेल्दीसुद्धा आहे मसाल्यांचा वापर नसल्यामुळं. बघा, 10 मिनिटात छान अशी तरी भाजी तयार झालेली आहे. लाल मसाला नसताना पण छान तरी आली त्याला. तयार आहे आपला झटपट असा झणझणीत चमचमीत दोडक्याची भाजी. अगदी फास्ट होते, घाईच्या कामासाठी छान भाजी आहे हा एक पर्याय. बघा किती छान भाजी तयार झाली. असे व्हिडिओ पाहायला आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.